नमस्कार, we Patil's फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
हॅलो व्ह्युअर्स, आज आपण अळूवडी बनवतोय. ही आळूच्या पानांपासून बनवतात अशी. ही आळूची पानं आहेत. तर ह्याला आपल्याला वॉश करायचं आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला इन्ग्रेडियंट्स सांगते. त्यासाठी लागणार आहे बेसन, तांदळाचं पीठ, धणे जिरे पूड, मिरची पावडर, हळद पावडर, गूळ, हा थोडासा खायचा सोडा, आले लसूण पेस्ट, थोडासा गरम मसाला, बडीशेप, तीळ, हा चिंचेचा गोळा आहे हा, आणि थोडंसं हिंग. तर हे सगळे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत. तर आपल्याला पानं पहिला अशी वॉश करायची आहेत. ही पूर्ण पुसून घ्यायचं आहे, पूर्ण ड्राय करायचं आहे आपल्याला. तर पहिला आपल्याला ना असं हे हा जाड भाग आहे ना थोडासा तो
तो काढून टाकायचा आहे.
आणि थोडासा हा साईडनी पण
अशा सर्व पानांच्या जाड शिरा काढल्या का त्या खाताना तोंडात येत नाही.
दोन.
तशाही आपण जाड शिरा आहेत ना त्या काढून टाकलेल्या आहेत, पण ज्या शिरा अगदी बारीक आहेत आणि काढता येत नाही त्यांना अशा लाटण्याने अशा फिरवून त्याला प्लेन करायचं आहे.
ही फार इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. हे असं असं हे सगळ्या पानांना आपल्याला करायचं आहे. तर असे मी आता तीन सेट बनवलेले आहेत. त्यांना पूर्ण वॉश करून, त्यांना पूर्ण त्याचे असे हे सगळं हे काढून, लाटण्याने हे करून त्यांना पूर्ण रेडी केले. असे तीन सेट बनणार आहेत. पण कमी जास्त तीन जुड्या होत्या आळूच्या पानांच्या, तीन जुड्या होत्या मोठ्या मोठ्या. तर सगळ्या खाली पहिला मोठं पान, त्याच्यानंतर मग जरा लहान लहान आणि शेवटी वरती सगळ्यात लहान पान, असे मी सेट्स बनवलेले आहेत पूर्ण. सर्वप्रथम मोठा बाउल घेऊया आपण. अडीच कप बेसन टाकले मी.
अर्धा कप तांदळाचं पीठ, एक चमचा हळद, एक चमचा मिरची पूड, थोडीशी जास्त घेते मी, मोठा चमचा धणं पूड आहे, एक चमचा जिरे पूड, लहान चमचा गरम मसाला, दोन टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट आहे, हिंग अगदी थोडं, कारण का बेसन आहे ना त्याच्यामध्ये, म्हणून त्याला आपल्याला हिंग टाकणं गरजेचं आहे. ही बडीशोप आहे अख्खी, ह्याला ना मी थोडंसं भाजलंय तव्यावर थोडंसं, ह्याला भरड वाटायचं आहे, पूर्ण नाही वाटायचं आहे. ही अशी जी बडीशेप अशी जरी अशी तोंडात येते ना खाताना, ती फार सुंदर लागते. दोन टेबलस्पून तीळ किंवा मिक्सरमध्ये मी अशी जाडसर वाटली आहे, एवढीच वाटायची. चिंचेचा गोळा आहे, त्याच्यामध्ये मी हा थोडा पाणी टाकते
आळूच्या पानांनी घशाला खाज येते म्हणून चिंच टाकणं फार गरजेचं आहे.
आणि त्याला असं आपल्याला थोड्याशा वेळ भिजत ठेवायचं, अगदी पाच एक पाच सहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. आणि मग त्याचा तो पल्प निघतो ना, तो आपल्याला यूज करायचा. तोपर्यंत आपण हे ड्राय आहेत ना ते थोडेसे मिक्स करून घेऊया. पाणी थोडा थोडा टाकायचा, एकदाच अगोदर पाणी नाही टाकायचं आपल्याला. ह्याचे जे लम्स आहेत ना ते मोडायला हवेत आपल्याला असे हळूहळू करून.
यात मी गूळ आणि आवडीनुसार मीठ देखील ॲड केलं आहे, जे मला शूट करता आले नाही.
चिंचेचा पल्प काढलेला ना तो आपल्याला ॲड करायचा ह्याच्यात. आता त्याला पिंच सोडा टाकायचा आहे, अगदी दोन पिंच पकडले मी, आणि त्याच्यावर थोडंसं पाणी त्याला ॲक्टिव्ह करायला. ओके, आणि पुन्हा ह्याला मिक्स करायचं आपण बस. तर मी माझा ओटा पहिला पूर्ण स्वच्छ धुवून साफ करून आता पुसून घेते आणि मी ह्याच्यावरच माझ्या अळूवड्यांची स्टफिंग भरणार आहे. आणि ही पानं आहेत. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी तीन रोल करणार होती, पण मला ते रोल फार मोठे वाटत होते म्हणून मी, मी त्याला चार रोल करून एकेका रोलमध्ये मी चार चार पानं दिलेली आहेत. तर आपले लहान लहान चार रोल होतील याचे. तर त्या प्रत्येक रोल चार रोलसाठी मी असं चार वाट्या बनवलेल्या आहेत. तर प्रथम आपल्याला असं हे मोठं पान आहे ना ते असं इथे घ्यायचं आहे, हे असं मोठं पान घ्यायचं आणि हे बॅटर आहे ना ह्याला पूर्णपणे नंतर मग हे पान आहे ना, हे अपोजिटला लावायचं. असंच मी आता संपूर्ण ह्याला करत जाते. तर जोपर्यंत मी वड्या वड्यांची पानं अशी बॅटर भरत होती तोपर्यंत मी हे पाणी इथे बॉईल करत ठेवलेलं होतं. ही कढई आहे, त्याच्यामध्ये मी हे जवळ ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा स्टँड ठेवलेला आहे आणि मी इथे बॉईल करून घेतलेला आहे. आणि आता मी माझे हे दोन रोल आहे ना ह्याच्यावर ठेवते करते आणि मी गॅस फास्ट करते आता. आणि आता हे मला वीस ते पंचवीस मिनटं बॉईल करत ठेवायचं ह्याच्यामध्ये आणि चेक करायचं आहे मध्ये आपण जर, जर असं पंधरा मिनटं झालं का आपण चेक करूया पुन्हा. तर आपली इथे पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करूया. तर अशी सुरी टाकायची आतमध्ये आणि सुरी क्लिअर आली that means झालेलं आहे. तर कधी कधी काय होतं असं बॅटर येतं, त्यात बॅटर नाही आहे, तर हे क्लिअर आहे म्हणजे हे झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करूया.
आणि आता आपण याला थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत माझा मग एक दुसरा बॅच लावते. तर ही आपण आता अळूवडी फ्राय करायची आहे. त्याच्यासाठी पहिला आपण ह्याचे पीसेस करूया. इकडनंच करते. हे बघा, आतून बघ कशी भरलेली आहे प्रॉपर. जास्त ना एकदम बारीक पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं, मीडियम. तर पॅन ठेवते मी त्याच्यावर. आपल्याला एक पळी ऑइल टाकते, थोडंसं एक्स्ट्रा राई ॲड केले मी याच्यामध्ये, बडीशेप टाकलेली आहे, टेस्टला ना चांगले लागते ना म्हणून. हे थोडेसे तीळ. आता आपण एक एक वडी ॲड करूया. ह्याला ना एक मिनटं काही टच नाही करायचं आहे, थोडा कलर येऊ दे आणि त्याच्यानंतर आपण मग त्याला नेक्स्ट साईडला परतूया. आणि काही लोक ह्याला ना डीप फ्राय पण करतात, पण मी ह्याला नेहमी शॅलो फ्रायच करते. ह्याला शॅल शॅलो फ्राय पण सुंदर लागतं. हे बघ, असं आपण हे सगळे आता हे करून घेऊया. आता मी हे सेकंड साईडला फ्लिप केलेले आहेत आणि हे कसं तसं बॉइल्ड केलेलंच आहे, त्यामुळे त्याच्यात शिजण्यासारखं काहीच नाही आहे. तर ही आहे आपली अळूवडी.